नमस्कार मंडळी, Mh G K Marathi या आपल्या हक्काच्या वाहिनीवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दिव्यांचा, प्रकाशाचा, आनंदाचा आणि उत्साहाचा सण दिवाळी अगदी दाराशी येऊन ठेपला आहे आणि या पंचपर्वाची एक अत्यंत महत्त्वाची तिथी म्हणजे नरक चतुर्दशी. या दिवसाला आपण छोटी दिवाळी, रूप चतुर्दशी किंवा यम चतुर्दशी अशा अनेक नावांनी ओळखतो. हा दिवस केवळ एक सण नाही, तर तो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे, अंधारावर प्रकाशाच्या वर्चस्वाचे आणि स्वतःमधील नरकरूपी अवगुणांचा नाश करून दैवी गुणांचा प्रकाश जागवण्याचे प्रतीक आहे. या वर्षी म्हणजेच वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या नरक चतुर्दशीचे महत्त्व विशेष आहे. पंचांगानुसार चतुर्दशी तिथीची सुरुवात एकोणीस ऑक्टोबरला होत असली तरी शास्त्रानुसार ज्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी चतुर्दशी तिथी असते त्याच दिवशी अभ्यंगस्नानाचा पवित्र विधी केला जातो आणि तो शुभ मुहूर्त ऑक्टोबर वीस रोजी पहाटे येत आहे. म्हणूनच आजच्या या खास भागात आपण नरक चतुर्दशीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. या दिवसामागे दडलेली रोमांचक पौराणिक कथा कोणती आहे, अभ्यंगस्नान आणि यमदीपदानाचा शास्त्रोक्त विधी कसा करावा, या दिवशी कोणत्या राशींचे भाग्य उजळणार आहे आणि जीवनातील संकटे दूर करण्यासाठी कोणते सोपे पण प्रभावी उपाय करायचे आहेत. चला तर मग या मंगलमय दिवसाच्या दिव्य प्रकाशात स्वतःला उजळून टाकूया. नरक चतुर्दशीची पौराणिक कथा. या दिवसाची कथा भगवान श्रीकृष्णाच्या पराक्रमाशी जोडलेली आहे. प्राग्ज्योतिषपूर नावाच्या राज्याचा नरकासूर नावाचा एक अत्यंत क्रूर आणि अहंकारी राजा होता. त्याला भूदेवी आणि भगवान विष्णूंच्या वराह अवताराचा पुत्र मानले जाते, परंतु वाईट संगतीमुळे तो अत्याचारी बनला होता. त्याने आपल्या सामर्थ्याच्या जोरावर केवळ पृथ्वीच नव्हे तर स्वर्गलोकही जिंकले होते. त्याने इंद्राला पराभूत करून देवमाता अदितीची कर्णफुले हिसकावून घेतली आणि तब्बल सोळा हजार शंभर राजकन्यांना आपल्या अंधार कोठडीत बंदी बनवून ठेवले होते. त्याच्या या अत्याचाराने तिन्ही लोक त्रस्त झाले होते. तेव्हा सर्व देवगण भगवान श्रीकृष्णाला शरण गेले आणि त्यांनी नरकासुराच्या क्रूरतेतून मुक्त करण्याची विनंती केली. भगवान श्रीकृष्णाने त्यांना आश्वासन दिले आणि आपली पत्नी सत्यभामा, जी भूदेवीचाच अवतार मानली जाते, तिच्यासह गरुडावर स्वार होऊन प्राग्ज्योतिषपूरवर आक्रमण केले. नरकासुराला त्याच्या आईच्या हातूनच मृत्यू येईल असा शाप होता. घनघोर युद्ध झाले. जेव्हा भगवान श्रीकृष्ण किंचित मूर्छित झाल्याचे नाटक करतात तेव्हा संतप्त झालेल्या सत्यभामाने धनुष्य हाती घेतले आणि नरकासुरावर बाणांचा वर्षाव करून त्याचा वध केला. मरण्यापूर्वी नरकासुराने भगवान श्रीकृष्णाकडे वरदान मागितले की माझ्या मृत्यूचा दिवस लोकांनी दुःख म्हणून साजरा करू नये, तर एक उत्सव म्हणून साजरा करावा. भगवान श्रीकृष्णाने त्याला तथास्तु म्हटले. त्यानंतर श्रीकृष्णाने त्या सोळा हजार शंभर राजकन्यांना मुक्त केले आणि त्यांना सामाजिक सन्मान मिळवून देण्यासाठी त्या सर्वांशी विवाह केला. तोच हा नरक चतुर्दशीचा दिवस. हा दिवस आपल्याला शिकवतो की कितीही मोठा अंधार असला तरी सत्याच्या एका दिव्याने तो नाहीसा होतो. अभ्यंगस्नान आणि यमदीपदान शास्त्रोक्त विधी. नरक चतुर्दशीच्या दिवशी दोन गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. पहिले म्हणजे सूर्योदयापूर्वीचे अभ्यंगस्नान आणि दुसरे म्हणजे संध्याकाळचे यमदीपदान.
अभ्यंगस्नान विधी. या दिवशी ब्राह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयापूर्वी उठणे अत्यंत शुभ मानले जाते. यावर्षी ऑक्टोबर वीस रोजी अभ्यंगस्नानाचा अतिशय शुभ मुहूर्त पहाटे पाच वाजून तेरा मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत आहे. यावेळी संपूर्ण शरीराला तिळाच्या तेलाने मालिश करावी. त्यानंतर सुगंधी उटणे, जे चंदन, हळद, गुलाब आणि इतर औषधी वनस्पतींपासून बनलेले असते, ते लावावे. स्नान करण्यापूर्वी अपामार्ग किंवा चिचिडा नावाच्या वनस्पतीची फांदी डोक्यावरून तीन वेळा फिरवून पाण्यात टाकण्याची प्रथा आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि त्वचेचे रोग दूर होतात. स्नान करताना ओम यमाय नमः या मंत्राचा जप केल्याने नरकाची भीती नाहीशी होते. या स्नानामुळे केवळ शारीरिक शुद्धीच होत नाही, तर मन आणि आत्मा देखील पवित्र होतात. यामुळेच शरीराला एक नवीन रूप आणि तेज प्राप्त होते, म्हणून याला रूप चतुर्दशी असेही म्हणतात. यमदीपदान विधी. या दिवशी मृत्यूची देवता यमराजाच्या नावाने दिवा लावण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की यामुळे कुटुंबातील सदस्यांवर येणारे अकाली मृत्यूचे संकट टळते. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी कणकेचा किंवा मातीचा एक चार तोंडांचा दिवा बनवावा. त्यात मोहरीचे तेल टाकावे आणि चारही वाती प्रज्वलित कराव्यात. हा दिवा घराच्या बाहेर मुख्य दाराजवळ दक्षिणेकडे तोंड करून ठेवावा. दिवा ठेवताना मृत्यूना पाशदंडाभ्यान कालीन शामयासह त्रयोदशान दीपदानात सूर्यजः प्रियतान मम या मंत्राचा जप करावा आणि यमदेवाला आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी प्रार्थना करावी. राशी भविष्य. या राशींवर होणार धनवर्षाव. ज्योतिषीय गणनेनुसार या नरक चतुर्दशीला ग्रहांची स्थिती काही राशींसाठी अत्यंत अनुकूल बनत आहे, ज्यामुळे त्यांना अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता आहे. मेष राशी, तुमच्यासाठी हा दिवस ऊर्जा आणि उत्साहाने भरलेला असेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि जुन्या कर्जातून मुक्ती मिळण्याचे संकेत आहेत. नोकरीत पदोन्नती किंवा कामाच्या ठिकाणी सन्मान मिळू शकतो. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. वृषभ राशी, तुमच्या परिश्रमाचे फळ मिळण्याचा दिवस आहे. व्यवसायात नवीन करार होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भविष्यात मोठा फायदा होईल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. आरोग्याची काळजी घ्या. सिंह राशी, तुमच्यासाठी हा दिवस भाग्याचा आहे. अचानक धनलाभाचे प्रबळ योग आहेत. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल आणि तुम्ही घेतलेले धाडसी निर्णय यशस्वी ठरतील. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळू शकतो. तूळ राशी, वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनासाठी हा दिवस खूप चांगला आहे. नात्यांमधील गैरसमज दूर होतील आणि प्रेमाचे संबंध अधिक घट्ट होतील. भागीदारीत केलेल्या व्यवसायातून चांगला नफा मिळू शकतो. कुंभ राशी, तुमच्यासाठी हा दिवस सर्वार्थाने शुभ आहे. करिअरमध्ये प्रगतीच्या नवीन संधी मिळतील. रखडलेली सरकारी कामे पूर्ण होतील. आर्थिक नियोजन यशस्वी होईल आणि बचतीत वाढ होईल. इतर राशींच्या व्यक्तींनीही सकारात्मक राहून दिवसाची सुरुवात केल्यास त्यांनाही शुभफळे नक्कीच मिळतील.
संकटमुक्तीसाठी विशेष उपाय. एक. आरोग्य आणि सौंदर्यासाठी अभ्यंगस्नान करण्यापूर्वी तिळाच्या तेलात एक चिमूट हळद आणि कापूर मिसळून शरीराला लावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि त्वचेला एक नैसर्गिक चमक येते. दोन. आर्थिक भरभराटीसाठी संध्याकाळी यमदीपदान केल्यानंतर घरात देवी लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा लावा आणि श्री सुक्ताचे पठण करा. देवीला मखाण्यांची खीर अर्पण केल्यास घरात धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तीन. सर्व बाधा दूर करण्यासाठी या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी केली जाते. हनुमान मंदिरात जाऊन चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि हनुमान चालिसाचे किमान सात वेळा पठण करा. यामुळे जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. चार. घरातील शांततेसाठी संध्याकाळी घरातील सर्व दिवे लावण्यापूर्वी संपूर्ण घरात गंगाजल आणि गोमूत्र शिंपडा. यामुळे वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. या दिवशी कोणती सावधगिरी बाळगावी? या दिवशी घरामध्ये आणि घराच्या आजूबाजूला अस्वच्छता ठेवू नका. कचरा किंवा भंगार वस्तू घराबाहेर काढा. कुटुंबात किंवा बाहेर कोणाशीही वाद घालणे टाळा. घरात मंगलमय आणि शांत वातावरण ठेवा. दिवे लागणीच्या वेळी झोपू नका. तसेच या दिवशी नखे किंवा केस कापणे टाळावे. घराचा कोणताही कोपरा, विशेषतः मुख्य प्रवेशद्वार आणि दक्षिण दिशा अंधारात ठेवू नका. या पवित्र दिवशी कोणत्याही प्रकारचे तामसिक भोजन किंवा मद्यपान करू नये. मित्रांनो, नरक चतुर्दशी म्हणजे आपल्या आतल्या नरकासुराचा, म्हणजेच आपल्यातील क्रोध, आळस, द्वेष आणि अहंकार यांसारख्या वाईट विचारांचा नाश करण्याचा दिवस. चला, या दिवशी अभ्यंग स्नान करून तन आणि मन शुद्ध करूया आणि ज्ञानाचा मांगल्याचा दीप लावून आपले जीवन प्रकाशमय करूया. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला Mh gk Marathi परिवारातर्फे नरक चतुर्दशी आणि दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. जर तुम्हाला ही सविस्तर माहिती आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि अशाच ज्ञानवर्धक माहितीसाठी आपल्या हक्काच्या चॅनलला Mh gk मराठीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.